जनजाती गौरव कार्यक्रमांतर्गत बीडमध्ये होणार दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय चर्चासत्र. भारतीय इतिहासाच्या जडणघडणीत जनजाती समाजाचे योगदान अधोरेखित होणार. उद्घाटनाला तीन मंत्र्यांचीही उपस्थिती राहणार. देश-विदेशातील संशोधक व तज्ज्ञांचाही सहभाग असल्या असल्याची माहिती नवगण शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी दिली आहे. भगवान बा बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त जनजाती गौरव विशेष कार्यक्रमांतर्गत बीडमध्ये दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय इतिहासाच्या जडणघडणीत जनजाती समाजाचे योगदान व भूमिका या विषयावर आधारित हे चर्चासत्र चोवीस व पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार असल्याची माहिती संयोजन समितीचे मार्गदर्शक तथा नवगण शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी दिली आहे. ऐकूयात काय म्हणले ते.
आपल्या सर्वांना आज प्रेसला या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे आणि त्याचं कारण म्हणजे आपण एक आंतरराष्ट्रीय कॉन्फरन्स घेतोय चोवीस आणि पंचवीस तारखेला बीड येथील नाट्यगृह आणि के एस के कॉलेज या दोन ठिकाणी कॉन्फरन्स सायमल्टेनियसली चालतील आणि त्याची माहिती देण्यासाठी आज आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. पाटील सर, गुट्टे सर, तुम्ही आता तिथं मुवमेंट करू नका, तुम्ही बसायचं तर चेअर घ्या आणि इथे बसा साईडला, म्हणजे काय प्रश्न उत्तर असेल सांगता येईल तुम्हाला. तिथं आता आत बाहेर करू नका पण. तर कॉन्फरन्स जी आहे ती तिचं नाव हे जनजाती गौरव कार्यक्रमांतर्गत बीडमध्ये जी कॉन्फरन्स होती आहे ती भारतीय इतिहासाच्या जडणघडणीत जनजाती समाजाचे योगदान अधोरेखित होणारी ही कॉन्फरन्स आहे. म्हणजे भारताच्या इतिहासात जे अनुसूचित जनजाती आहेत, ट्रायबल कम्युनिटी आहे, त्यांचं त्या इतिहासात काय योगदान आहे याच्यावर चर्चासत्र, अकॅडमिक आणि कल्चरल असा हा प्रोग्राम होणार आहे दोन दिवसाचा, चोवीस आणि पंचवीस तारखेला. त्यामध्ये आता भगवान बिरसा मुंडा यांची एक दीडशेवी जयंती, एकशे पन्नासावी जयंती, त्यानिमित्त हा कार्यक्रम आपल्याकडे आलेला आहे. आणि हा जो प्रोग्राम आहे तो Indian Council of Social Science Research Delhi आणि ट्रायबल रिसर्च आणि ट्रेनिंग इन्स्टिट्यूट पुणे यांच्या सहकार्याने आपण आयोजित करतोय. आणि त्यामध्ये नवगण शिक्षण संस्थेच्या पाटोदा स्थित वसंतदादा पाटील कला वाणिज्य महाविद्यालय कॉलेजतर्फे हा कार्यक्रम आपण बीडमध्ये घेतोय.
आणि कार्यक्रमासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरील काही वक्ते येणार आहेत, त्यांचे सेमिनार आहेत. भारतातील काही वक्ते आहेत, त्यांचे सेमिनार होणार आहेत दोन दिवसात. आणि त्याच्या उद्घाटन समारंभ जो आहे तो चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता आयोजित केला आहे यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये. आणि त्याला या महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री माननीय अशोकजी उईके साहेब यांची उपस्थिती राहणार आहे आणि त्यांच्यासोबतच अन्य मान्यवर आपण बोलवलेले आहेत. आम्ही राज्यमंत्री जे आहेत इंद्रनीलजी नाईक साहेब त्यांना सुद्धा विनंती केली, पण त्यांचा प्रोग्राम अजून आलेला नाही. त्यासोबतच झिरवळ साहेब जे समाजाचे मंत्री आहेत आणि अन्न औषध मंत्री आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी आपण इन्व्हाइट केलंय. कार्यक्रमाला आदरणीय जयदत्त अण्णा क्षीरसागर यांची उपस्थिती राहील. त्यासोबतच कमिशनचे जे चेअरमन आहेत ट्रायबल कमिशन दिल्लीचे, त्यांची उपस्थिती राहणार आहे. आणि त्यासोबत या ठिकाणी जे अधिकारी आहेत, म्हणजे डिस्ट्रिक्ट कलेक्टर असतील किंवा जिल्हा परिषदेचे सी ओ आणि एस पी साहेब यांना सुद्धा आम्ही निमंत्रित केलं. असा हा दोन दिवसाचं पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय स्तरावरची कॉन्फरन्स आपण या ठिकाणी आयोजित करतोय आणि एक चांगला उपक्रम या माध्यमातनं आपल्या भागात जरी ट्रायबल कम्युनिटी कमी असली तरी जी काही कम्युनिटी आहे त्यांचे जे प्रमुख आहेत त्यांची आम्ही इन्व्हॉल्वमेंट केली आहे. भिल्ल समाज आहे, पारधी समाज आहे, यांचे जे प्रमुख आहेत, त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्या लोकांची इन्व्हॉल्वमेंट कशी होईल आणि या कार्यक्रमातून आपल्याला शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या काय इथल्या समाजाला सुद्धा मदत करता येईल याच्या अनुषंगाने असा कार्यक्रम आपण इथं आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्वांनी सुद्धा कार्यक्रमात सहभाग नोंदवावा. इनॉग्रेशनचा प्रोग्राम जो आहे त्याला आपण सर्वांनी यावं यासाठी आम्ही आपल्याला या ठिकाणी आमंत्रित केलं. काही आपले याच्याशी रिलेटेड काय प्रश्न असतील तर आमचे प्राध्यापक हमराज उईके सर आहेत इथं, ते मराठीचे प्राध्यापक आहेत, ते कन्व्हेनर आहेत या कॉन्फरन्सचे. टेक्निकल बाबीत त्यांना जास्त माझ्यापेक्षा यातील माहिती, ते उत्तर देतील किंवा काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
सर.